अखेर बठाण येथील वाळू ठेका रद्द करण्यात आला असून ठेकेदाराची 40 लाखाची अनामत रक्कम ही जप्त करण्यात आली आहे.
बठाण येथील वाळू घाटावरून नियमबाह्य वाळू वाहतूक होत असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे येत होत्या. यावर प्रशासनानं काही दिवस वाळू उपसा बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर वाळू उपसा सुरू करण्यात आला होता. त्यानंतरही तक्रारी सुरूच होत्या. त्यामुळं प्रशासनानं खात्री केली असता या ठिकाणी नियमबाह्य वाळू उत्खनन होत असल्याचं निदर्शनास आलं. बठाण येथील वाळू गटातून बेसुमार वाळू उपसा होत असल्याच्या तक्रारी अनेकांनी केल्या होत्या. याबाबतीत मंगळवेढ्याचे तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांनी त्या ठिकाणी भेट देऊन तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी केली असता वाळू धोरणाच्या नियमांचं उल्लंघन करून वाळू उपसा होत असल्याचं निदर्शनास आलं होतं. तसा अहवाल वरिष्ठ कार्यालयाला देण्यात आला होता. ज्या वाहनांना परवानगी नाही अशा वाहनांमधून वाळू उपसा केला जात होता. CCTV लावण्यात आलेले नव्हते. नव्या वाळू धोरणानुसार वाहनांना पिवळा रंग देणं अपेक्षित होतं, मात्र तो दिसून आला नाही. या सर्व बाबींचा विचार करून संबंधित वाळू ठेका कायमस्वरूपी रद्द करण्याचे आदेश देण्यात आले. तसंच ठेकेदाराची 40 लाख रुपयांची अनामत रक्कमही जप्त करण्यात आली.